ग्रामसेवकांबाबत केलेल्या वादग्रस्त वक्तव्यामुळे महिला आणि बालकल्याण मंत्री मेघना बोर्डीकर अडचणीत सापडले आहेत. त्यांच्या वक्तव्याचा ग्रामसेवक संघटनांनी तीव्र निषेध केला असून आजपासून काळी फीत लावून कामाला सुरुवात झाली आहे. तर 7 ऑगस्ट रोजी राज्यभरात मूक मोर्चाही काढण्यात येणार असल्याची माहिती ग्रामसेवक संघटना अध्यक्ष बाबासाहेब कापसे यांनी यावेळी दिली आहे. ग्रामसेवकांबाबत महिला आणि बालकल्याण मंत्री मेघना बोर्डीकर यांनी केलेल्या वक्तव्यानंतर राज्यभरात संतापाची लाट उसळली आहे. त्यांच्या वक्तव्यानं ग्रामसेवक संघटना आक्रमक झाल्या असून आजपासून काळी फीत लावून काम करण्यास सुरुवात झाली आहे. या निषेधाचं नेतृत्व करताना ग्रामसेवक संघटना अध्यक्ष बाबासाहेब कापसे यांनी सांगितलंय, शासनाच्या कर्मचाऱ्यांविषयी मंत्री दर्जाच्या व्यक्तीनं अशा प्रकारचं वक्तव्य करणं अत्यंत निंदनीय आहे. हे वक्तव्य आम्हाला कमी दर्जाचं समजणं आहे. आम्ही याचा तीव्र शब्दात निषेध करतोय.
माननीय मुख्यमंत्री साहेबांना या ठिकाणी संघटनेच्या वतीनं आम्ही पत्रव्यवहार केलेला आहे. महाराष्ट्राला लाभलेला आजपर्यंतचा खरोखर एक चाणक्य बुद्धिमान मुख्यमंत्री आपण या ठिकाणी पाहतोय. इतका चाणक्य बुद्धिमान मुख्यमंत्र्यांनी देखील शासकीय अधिकारी कर्मचाऱ्यांच्या बाबतीत कधीही अवहेलना होईल अशी त्यांनी भाषा वापरलेली नाही. पण मला ह्या ठिकाणी वाईट वाटतंय की त्यांच्या मंत्रिमंडळातील एक महिला मंत्री ह्या ठिकाणी ग्रामविकास अधिकाऱ्याच्या बाबतीत बोलत असताना त्यांनी धमकी वजा त्याचबरोबर त्यांचा जाहीर सभेमध्ये अपमान केला आणि तो समोर केला, जनतेच्या समोर केला. ही गोष्ट आम्हाला ग्रामसेवकांच्या मनाला खच्चीकरण झालेलं आहे. आम्ही 24 तास देखील काम करून आमच्याकडून काम करून घ्या, पण आमचा अपमान होईल असं लोकप्रतिनिधींनी कोणत्याही प्रकारची भावना या ठिकाणी करू नये असे मी त्यांना सर्वांना या ठिकाणी विनंती करतोय. आणि माननीय मुख्यमंत्री महोदयांनी आपल्या त्या मंत्री मेघनाताई बोर्डीकर यांना तशी समज द्यावी एवढीच आमची फक्त विनंती आहे. त्यांनी ह्या ठिकाणी दिलगिरी जर व्यक्त केली नाही तर आम्ही संपूर्ण महाराष्ट्रामध्ये दिनांक 7 ऑगस्टला या ठिकाणी जिल्हा परिषद कार्यालयापासून जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत मूक मोर्चा या ठिकाणी आम्ही आयोजित करतोय. तरी मला मेघनाताई बोर्डीकर मॅडम यांना विनंती आहे की तुम्ही आमचे कुटुंब प्रमुख आहात. एक वेळ आमच्या ह्या ठिकाणी शाबासकीची थाप जरी देता येत नसेल तर आमचा जाहीर जनतेमध्ये अपमान कुठल्याही प्रकारे करू नये, हा कुणालाही तसा वैयक्तिक अधिकार नाही, एवढीच माझी ह्या ठिकाणी कळकळीची विनंती आहे.
ग्रामसेवक संघटनांनी 7 ऑगस्ट रोजी मूक मोर्चा काढण्याचा इशारा दिला असून शासनानं तत्काळ दिलगिरी व्यक्त करावी अशी मागणी केली आहे. अन्यथा हे आंदोलन अधिक तीव्र केलं जाईल असा इशाराही संघटनांनी दिला आहे.